अंबाजोगाईजवळील चनई येथील भगिनीने सजवलेला महालक्ष्मी समोरील देखावा आपण पाहत आहोत. या देखाव्याची सजावट, डेकोरेशन अप्रतिम आणि डोळ्याला पारणे फिटणारे अशी आहे. या सजावटीसाठी लागणारा वेळ, मेहनत ही वाखाणण्याजोगी आहे. यासाठी त्यांना किती वेळ लागला असेल आणि त्यांना किती परिश्रम घ्यावा लागला असेल याचे सर्वत्र कौतुक होत आहे. या देखाव्याचे व्हिडिओ चित्रीकरण अभय जोशी यांनी केले आहे.